तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ज्याने आपल्याला बड्डेचा मिस केलेला आहे त्याच्यासाठी स्पेशल आपण बॅनर एडिट केलेला आहे. तर आजच्या जे काही बॅनर आहे ते थोडंसं जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करून टाका आणि अशाच प्रकारे नवीन नवीन ट्युटोरियल तुम्हाला देखील करायचे असतील, बनवायचे असतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑल सेट करून टाका. म्हणजे तुमचा भाऊ अशाच प्रकारे ट्युटोरियल तुम्हाला व्हिडिओ एडिट आणि बॅनर एडिटचे ट्युटोरियल तुम्हाला या चॅनलवर देत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेली आपण PLP file आहे ती PLP फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या PLP फाईलला एक पासवर्ड दिलेला आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला एका स्टेपमध्ये कुठं पण दिसून जाईल या व्हिडिओमध्ये. आणि व तसेच याच्यात जे काय आपण मटेरियल यूज केलेलं आहे ते मटेरियल पण अलग सेपरेट आपण स्पेशल दिलेलं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल त्याची पण. चला लगेच आपण जे काय आजचं बॅनर आहे ते कसं एडिट करायचं काय नाही ते एकदम समजून घेऊया. तर चला लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. तर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय मी लिंक दिली आहे ते लिंक अशा प्रकारे ओपन करायचे आहे, म्हणजे जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे तर ते लिंक ओपन करून घ्यायचं आहे. सर्वात आधी इंटरनेट तुमचं ऑन करून घ्यायचं आहे नसेल तर. ऑन केल्यानंतर जे काही झिप फाईलचा अशा प्रकारे दिलेली आहे ते झिप फाईलवरती एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही झिप फाईल जे काय आहे तर डाउनलोडला लागून जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोड होऊ द्यायचे आहे. तर बघू शकता इथं डाउनलोडचे ऑप्शन आलेले आहे, याच्यावर दाबायचं आहे. इथून बघायचं आहे आपलं डाउनलोड किती झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपलं बॅनर जे काही डाउनलोड होत आहे. अशा प्रकारे बॅनर जे काय आपलं म्हणजे PLP file जे काय आपली आहे ते अशा प्रकारे डाउनलोड झाल्यानंतर काय करायचं, ते तीन ठिपके दिसतील का कोपऱ्यात, त्यावरती क्लिक करायचं आहे, शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथून काय करायचं आपल्याला ZRच्यावरमध्ये आपल्याला हे करायचे आहे, ॲड करून घ्यायचे आहे. म्हणजे जे पासवर्ड आहे त्यामुळे तुम्ही याच्यात इम्पोर्ट करायचे आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, ते जे काही PLP file आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आता एक खालती एक ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आता हे तुम्हाला झिप फाईल कुठं ठेवायचं आहे तिथं ठेवून घ्यायचं आहे. तर मी काय करतो, आहे झिप फाईल कुठंतरी समजा आपण टाकून घेऊ, नंतर आपल्याला लवकर मिळून जाईल. तर मी इथून काय करतो, एक कोणता तरी एखादी फोल्डर बघतो, तर आपण याच्यात टाकून देऊ आणि इथं खाली इथं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. जे काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल ते पासवर्ड काय करायचं आहे इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं. बघू शकता आता आपली PLP file इथं आपली हे एक्सपोर्ट झालेली आहे, म्हणजे जे काय पासवर्ड आहे ते निघालेलं आहे. आता इथून काय करायचं, इथून आपल्याला बॅक यायचं आहे, जे काय पिक्सेल ॲप आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि इथं 3 लाईनवर क्लिक करायचं वरती आणि ओपन PLP फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं PLP फाईलवरती एकदा क्लिक करायचं आहे. आता जे काय आपण PLP file कुठे ठेवली होती ते त्या फोल्डरमध्ये आपल्याला घुसायचं आहे. तर मी इथून काय करतो, आपली PLP file काच्यात होती ती मी त्याच्यात जातो आणि तुम्हाला ओपन पण करून दाखवतो आणि थोडंसं एडिट पण करून दाखवेल. तर याच्यात आपण PLP file ठेवली होती, त्या PLP फाईलवरती एकदा क्लिक करायचं आहे, ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. ओपन ॲडवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं, इथून अशा प्रकारे एकदा कट करायचं आहे. तर बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये आपली जे काय PLP file हे झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी काय करायचं आहे, म्हणजे का तुमचा फोटो आहे ते फोटो जर बॅकग्राऊंड काढून घ्यायचा आहे, तुम्हाला खूप सारे व्हिडिओ भेटेल आणि क्रोमवर जरी तुम्ही फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह जरी सर्च मारलं तरी एकदम टॉपलाच वेबसाईट येईल, तिथून तुम्ही कोणत्या पण फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे आणि इथून पीचं ऑप्शन दिसून जाईल, त्या पीवरती एकदा क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, आपल्याला एक नंबरला जिथे एक ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, तुमचा कोणता पण एक फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. मी इथून समजा एक कोणता पण दुसरा फोटो ॲड करून दाखवतो, काही विषय नाही तुम्हाला. तर गॅलरीमध्ये यायचं आहे आणि जे काय मी माझा फोटो एक कोणता पण तुम्हाला ॲड करून दाखवतो, काही विषय नाही. तर मी अशा प्रकारे एक फोटो चेंजेस करून दाखवेल तुम्हाला. तर हाच फोटो घेऊ, फक्त याला काय करू आपण थोडंसं हे करू का, अशा प्रकारे कट मारून राईटवरती क्लिक करायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे, या ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला. इथून थोडंसं अशा प्रकारे झूम करायचं आहे आणि इथून राईटवरती क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथं या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे काय आता आपण फोटो ॲड केला आहे ते इथं लॉकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं 2 नंबरला तुम्हाला किरण व भिसे ते दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती एकदा त्याच्या पुढची जे काही पेन्सिल येईल त्यावरती क्लिक करायचं आहे किंवा इथून हे लॉक आहे ते अनलॉक करू शकता की आणि इथून यावरती क्लिक करून या पेन्सिलवरती पण क्लिक करू शकता. इथून काय करायचं आहे, आता तुम्ही तुमचं नाव व आनाव तुमचं लिहून घ्यायचं आहे. मी इथून समजा कोणतं पण एक नाव टाकून घेतो, काही विषय नाही. गोविंद ढोले अशा प्रकारे गोविंद ढोले टाकून घेऊ, काही विषय नाही. ढोले अशा प्रकारे आणि राईटवरती क्लिक करून टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे आता हे लागून गेलेलं आहे. आणि पण तुम्ही याच्यात काही चेंजेस करायचे असेल तर करू शकता व तसेच तुम्हाला मटेरियल पण दिलेलं आहे, ते मटेरियल पण तुम्ही बनवून तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा बॅनर बनवू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते कमेंटमध्ये सांगू जा. भेटू जा एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या ट्युटोरियलमध्ये. तर कोणतं ट्युटोरियल पाहिजे ते कमेंटमध्ये सांगून जा. आणि तुम्हाला पासवर्ड पण भेटला असेल, सगळं भेटलं असेल तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.